सरकारी नोकरी म्हणजे जनतेच्या सेवेची संधी - संजय शिरसाट. अनुकंपा तत्वावरील गट क आणि ड तसेच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगातर्फे सरळ सेवा भरतीद्वारे निवडी झालेल्या जिल्ह्यातील 303 उमेदवारांना आज समारंभपूर्वक राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते आज नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. राज्यभरात आज एकाच दिवशी 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. मुंबई येथे मुख्य समारंभात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. हा सोहळा या कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीने दाखवण्यात आला. आपल्याला मिळालेली सरकारी नोकरी ही जनतेच्या सेवेची संधी आहे, अशा शब्दात पालकमंत्री शिरसाट यांनी नवनियुक्त उमेदवारांना संबोधित केलं.
घटना अशीच होती. माझ्या भावाला मी एका ठिकाणी नोकरीला लावलं. पूर्वी थोडासा वशिला चालायचा, लावलं नाही नोकरीला. पठ्ठ्या बिचारा बिलकुल त्याला वाटलं की भावाने माझं मोठं काम केलं, पहिला पगार जसा आला काही असो माझ्या भावाच्या हातात दिला पाहिजे. पेढाचा बॉक्स आणला, पगार आणला, पहिल्या दिवशी पाया पडला, पगार हातात दिला. मी त्याला सांगितलं या पगाराचं तुझं लग्न झालेलं नाहीये, अशा अशा पद्धतीने वाटप करायचं, घर सांभाळायचं. महिना 2 महिने त्यांनी दिला. आता नोकरी लागली म्हणल्यानंतर लग्न लवकर करावं लागतं ना. किती एक तर नोकरीसाठी वेटिंग मध्ये होता आणि नोकरी मिळत नव्हती म्हणून पोरीसाठी वेटिंग मध्ये होता. ताबडतोब त्याचं लग्न लावून दिलं आम्ही. मिश्रा साहब क्या बोले, 6 महीने के बाद तो वो मेरे को भी नहीं पहचान रहा था. पगार तो रही दूर. अरे संजय शिरसाट जिसने नौकरी को लगा, अरे देख तो सही. असं होऊ देऊ नका. मी हे यासाठी सांगतोय की ज्यांना नोकऱ्या लागल्यात ना, तुमच्यावर तुमच्या कुटुंबाची जबाबदारी मोठी आहे. जबाबदारीपासून पळ काढाल ना, येणारी पिढी सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. वडिलांनी जबाबदारी मुलावर टाकली, मुलांनी जबाबदारी पेलली का नाही पेलली नंतरचा भाग, पण तुमचे मुलं त्याचे मुलं जे होतील ते उघड्या डोळ्यांनी हे सगळं पाहतात. म्हणून ही साखळी आहे, ही चैन आहे. तुम्हाला आज जे काही मिळालंय, आज जे मिळतंय त्याचा खऱ्या अर्थानं आपण एक वेगळ्या पद्धतीने गेलं पाहिजे. हे फक्त कुटुंबापुरतं सांगतोय मी. पहिली प्रायोरिटी तुमची कुटुंब आहे. काही लोकांना असं वाटतं की आता नोकरी मिळाली, आप कुछ आता तर आता पाहूनच घेतो. ए बाबा, हवेत राहू नकोस. नोकऱ्या लागली याचा अर्थ तुझ्यावर असा कम्प्लिटली परमनंटचा शिक्का लागला असं समजू नको. या नोकऱ्यामध्ये अनेक अडचणी असतात.
काही लोकांना तर नोकरी लागल्याबरोबर पहिल्या दिवसापासूनच श्रीमंत बनायचं असतं. त्याचे जे अनुभव असतात ना, तो इकडं आपला वापरायचा प्रयत्न करतो. तलाट्याकडे गेलं तर काय द्यावं लागत होतं, मग आपण काय घेतलं पाहिजे, कलेक्टर ऑफिसमध्ये काय मागत होते, मग आपण काय घेतलं पाहिजे, पगाराव्यतिरिक्त कसं जमवलं पाहिजे, बायकोला दागिने घ्यायचे तर ह्यासाठी वेगळी रक्कम कशी काढली पाहिजे, या फालतू गोष्टी डोक्यातून काढून टाका. काम करताना एक फक्त एक लक्षात ठेवा, मी ज्या पोस्टवर लागलो त्या पोस्टपेक्षा मला आणखीन पुढे जायचंय, मला पहिले आणखीन अभ्यास करायचा, मला क्लास वन व्हायचं. जे MPSCचे पोरं नाही तर खरडे घाशी करत बसला ना तर त्याच पोस्टवर राहत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.